जास्त मोठा ट्विस्ट येणार आहे एकतर आणि सगळ्यांना तो धक्का बसणार आहे.
असं होतच नाहीये लग्न तर कुठल्या ना कुठल्या प्रकरणाने होत असेल तर बाबा सगळ्याला मी आता होकार देणार आहे, कारण हा एक भ्याड माणूस आहे ज्याला माझ्या समोर येऊन प्रेमही व्यक्त नाही करता आलं, त्यामुळे ऑलरेडी खूप राग आहे. हार्दिकच्या रिॲक्शन बायको ही चवीला होता जास्त की ओके, म्हणजे मी त्याला म्हणलं सुद्धा की बघ तू आता तुला करायला पाहिजे हे रील.
गाणं करून झालं, बायको हीच हवी. आता खऱ्या आयुष्यात कशी बायको हवी?
बायको नकोच.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. lakshmi niwas या मालिकेत आता एक खूप मोठा ट्विस्ट येणार आहे आणि त्याच निमित्ताने सिद्धू आणि भावना माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त.
मस्त, छान.
आता सध्या मी जसं बोलले की आता मालिकेत खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. भावनाच्या गळ्यात अखेर तू मंगळसूत्र घातलंय, हे सगळं रिव्हील होणार आहे. मी आता तुला विचारेल की तुला अशी भीती वाटते की आता तिला समजेल जेव्हा, तेव्हा काय घडणार आहे पुढे?
भीती तर ऑफकोर्स वाटते, कारण त्याच्या पुढे खूप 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 जास्त मोठा ट्विस्ट येणार आहे एकतर आणि सगळ्यांना तो धक्का बसणार आहे. लक्ष्मी निवासची अख्खी फॅमिली असो, माझे घरचे असो किंवा एकंदर सिरियलमधले जितके कॅरेक्टर्स आहेत. सो ऑफकोर्स यानंतर अख्ख्या सिरियलचा मूड एक कम्प्लिटली 180 डिग्री स्विच होणार आहे.
येस.
सो खूप इंटेन्स ड्रामाकडे आपण वळतोय असं म्हणायला हरकत नाही.
पण भावना, आता मालिकेत आम्ही तुझं स्वयंवर बघतोय आणि तुला पोरं बघायला आली आहेत आणि त्याच्यानंतरही लक्ष्मी आणि निवास हे दोघेही तुझ्यासाठी भांडतायत तरीही की हे असं नका होऊ देऊ आणि तू त्यात होकार देते की नाही होऊ द्या स्वयंवरही. काय सांगशील एकंदरीत हा अनुभव सध्या कसा आहे?
I think भावनाची जर्नीच पहिल्यापासून इतकी खडतर होती की आता ह्या पॉइंटला ती आली आहे की माझं होतच नाहीये लग्न तर कुठल्या ना कुठल्या प्रकरणाने होत असेल तर बाबा सगळ्याला मी आता होकार देणार आहे, की जेणेकरून आता मंगळसूत्रही घातलेलं आहे, हे सगळं माहीत असूनही जर मला कोणी ॲक्सेप्ट करणार असेल तर लवकर करून टाका, कारण मला या घरातनं बाहेर पडू दे, कारण लक्ष्मी निवासमध्ये सगळ्या सदस्यांनाही आता माझ्यामुळे त्रास होतोय असं भावनाला खूप वाटायला लागलंय. त्यामुळे जेवढं केवढं लवकर मी लक्ष्मी निवासमधनं बाहेर पडेन तेवढं सगळ्यांना सुख मिळेल, शांती मिळेल, असं एक तिची भावना आहे. त्यामुळे तिने होकार दिलाय मनापासून. ऑफकोर्स ती देत नाहीये होकार, पण लग्न करायचं का नाही हा डिलेमा कायमच असणार आहे तिला. आणि त्यात आता एक खूप भयानक सिच्युएशन येणार आहे तिच्या आयुष्यात, की विश्वासघात होणार आहे, जवळचाच व्यक्ती ज्याला ती आता मित्र मानू लागली आहे तो अचानक तिचा दगा करणार आहे. सो हे खूप इंटेन्स होणार आहे आता.
सो आता ते दोघंही खूप बिझी असतात हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि ते शूटिंगही सुरू आहे. सो राहिलेला इंटरव्ह्यू आता आम्ही पुन्हा एकदा कंटिन्यू करतोय. सो तेच विचारेल मगासारखं की आता त्याला तर विचारलं तर तो म्हणाला की मला भीती वाटेल, पण आता तुला तर माहीत असेल किंवा तुला अजून माहिती नाही, पण तुला जेव्हा कळणार आहे की त्याने तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं तेव्हा तुझे रिॲक्शन्स काय असतील, तेव्हा तरी एक्सेप्ट करशील की आता तुला गाडे पाटील यांची सून बनायचं आहे की नाही?
नाही, ऑफकोर्स ॲक्सेप्ट करण्याचा प्रश्नच नाही आहे, कारण ज्यांनी कोणी मंगळसूत्र घातलंय त्याच्यावर ऑलरेडी राग आहे, कारण हा एक भ्याड माणूस आहे ज्याला माझ्या समोर येऊन प्रेमही व्यक्त नाही करता आलं, त्यामुळे ऑलरेडी खूप राग आहे, त्यामुळे ॲक्सेप्ट करण्याचा तर प्रश्नच नाही. आणि त्यातूनही आता सिद्धिराजशी मैत्री झाली आहे, तर मैत्री झाली म्हणजे मित्रांनी दगा केल्यासारखं भावनासाठी असणार आहे ते. सो कशी भावना रिॲक्ट होईल मलाही नाही माहिती अजून, पण I am sure खूप मोठा धमाका होणार आहे आणि यानंतर सगळ्यांचीच नाती खूप बदलणार आहेत, त्यामुळे आमच्यासाठी पण खूप इंटरेस्टिंग ड्रामा असणार आहे.
येस, पण आता जसं तू त्याला भॅड म्हणाली तेव्हा इथेच त्याचे रिएक्शन सगळे चेंज झालेले. आता जर ती बोलणंच बंद केलं तिने तिला कळाल्यावर, तेव्हा पुन्हा एकदा सरप्राईज देऊन तिला असं बोलतो ना की आपण पुन्हा एकदा मनवतो किंवा पुन्हा एकदा मैत्री करणार, तिथून सगळी सुरुवात होणार आहे.
<clears throat> हो, काही बाबतीत तसं होणार आहे आणि बरोबरही येते, कारण इतकं खोटं बोलल्यानंतर जी ओझं आहे माझ्या मनात ते कुठेतरी मला आज व्यक्त करायचं आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यानंतर ज्या रिॲक्शन्स होणार आहेत त्या असं नाही की मला खूप सरप्रायझिंग असणार, ते कुठे ना कुठे ते माहिती असणार आहेत आणि ते ॲक्सेप्ट करूनच सिद्धू ह्याच्यावरती एक नवीन बॅटल फाईट करेल.
पण जसं आता भावनासाठी हा एक धक्का असणार, तसा आनंदीसाठी असणार आहे. सो आनंदी आणि lakshmi niwas यांच्यासाठी तो धक्का असल्यावर मग पुढे काय?
नाही, आनंदींसाठी धक्का असेल असं मला वाटत नाही, कारण तिला कुठेतरी माहिती आहे की हा जो सिद्धिराज आहे हा तिचा फ्रेंड आहे आणि तो सगळं भावनाईच्या चांगल्यासाठी करतो. सो ती फॉर आहे सिद्धूसाठी. जरी तिला कळलं कधी की बाबा काहीतरी त्यांनी त्रास दिलाय, तरी सुद्धा तिला माहिती असेल की नाही, माझा फ्रेंड असं नाही करणार, असा एक तिचा साधारण कंटिन्युअस थॉट आहे. परंतु लक्ष्मी आणि श्रीनिवाससाठी माझ्या इतकाच मोठा धक्का असणार आहे आणि सगळ्यात जास्त लक्ष्मीसाठी, कारण का तिच्यासाठी तर तो तिचा सगळ्यात जवळचा मित्र आहे सिद्धू, आणि सिद्धू दगा करेल असं माझ्या आईला स्वप्नातही वाटलेलं नाहीये. आणि फायनली भावनाला जी पहिल्यांदा भीती होती की सिद्धू का माझ्या मागे लागतोय किंवा हा असा काय, असा का बघतो माझ्याकडे किंवा त्रास देतोय मला, हे सगळं आता ते पुन्हा तिला आठवणार आहे आणि तेव्हा ती आईला सांगू शकणार आहे की मी म्हणत होते ते खरं होतं, हा मला त्रास देत होता पण आपण वेगळ्या वेनी घेतलं, पण तो शेवटी फसवणारा निघाला. सो हे आईसाठी माझ्या खूप ट्रॉमा बसण्यासारखं असणार आहे, त्यामुळे माझ्यापेक्षा जास्त धक्का आईला बसणार आहे.
पण आता एक ऑफस्क्रीनवाला प्रश्न आहे की स्वयंवर होत आहे आणि हे आता स्वतः नवरा टीव्हीवर बघतोय, <laughs> त्याच्या काय रिएक्शन आणि घरी काय रिएक्शन आहे हे स्वयंवर बघून खरं तर?
ॲक्च्युली सगळ्यांना खूप मजा येते, कारण खूपच वेगळ्या प्रकारचा ड्रामा लक्ष्मी निवासमध्ये घडत असतो. कारण प्रत्येक वेळेला असं होतं की एक ऑब्व्हियस स्टोरी आपण काहीतरी प्रेडिक्ट केलेली असते, पण lakshmi niwasमध्ये सगळंच इतकं अनप्रेडिक्टेबल घडतं की बघायला खूप मजा येते. म्हणजे बघताना जेव्हा पहिल्यांदा ऐकतो किंवा असं वाटतं की सगळ्यांना मंदिरात मंगळसूत्र घालतो आणि कळतही नाही तिला, हे खूप नॉर्मल वाटतं असं की हे कसं शक्य आहे वगैरे, पण ते बघताना आणि ते जसं शूट केलंय ना त्याच्यात इतकी मजा आली आहे सगळ्यांना की मलाच असं वाटलं की बापरे, आपल्याला जे वाटत असतं त्याच्या अगदी अपोजिट lakshmi niwasमध्ये घडतंय. आणि इकडचं शूटिंगचं टेक्निक, टेकिंग वेगळ्या प्रकारचं असल्या कारणाने थोडं ना त्याला एक असा फिल्मी असा एक टच आहे, त्यामुळे ते बघतानाच इतकी मजा येते ना की स्वयंवर सुद्धा बघताना लोकांना ऑफकोर्स ते कन्व्हिन्स्ड असतात ना.
हार्दिकच्या काय रिॲक्शन होत्या हे स्वयंवर बघता?
हार्दिकच्या रिॲक्शन बायको ही चवीला होता जास्त <laughs> की ओके, म्हणजे मी त्याला म्हणलं सुद्धा की बघ तू आता तुला करायला पाहिजे हे रील, तुझी तर आहे ही बायको, त्यामुळे तुला हे करायलाच पाहिजे आता की बायको हीच हवी आहे मला.
Yes, आता तेच विचारणार होते की बायको हीच हवी. पहिल्यांदा असं मला वाटत होतंय की सिरियलमध्ये गाणं येतंय, गाण्याचा ट्रॅक येतोय आणि ते आता व्हायरल होतंय. बायको हीच हवी हे गाणं जेव्हा तुम्ही शूट करत होता त्याच्या मागचे आम्हाला किस्से जाणून घ्यायचे, किती वेळा टेक झालेत, किती रिहर्सल केली, सगळं कसं होतं ते सगळं?
रिहर्सल सिद्धूनी खूप केली,
खूप नाही केली, खूप नाही केली, मी रिहर्सल केली एवढंच आहे.
थोडीशी केली. हा, रिहर्सल केली, मी केलीच नाही.
खूप, कारण आमचा बॅक टू बॅक शूट, त्याच्या आधी गाणं शूट व्हायच्या आधी चालू होतं, आत्ताही चालू आहे, त्याच्यामुळे फार फ्रँकली वेळ नव्हता मिळाला रिहर्सलला.
हा, म्हणून ऍक्च्युली मला वाटलं की तू खूप केली, कारण मी केलीच नाहीये.
<laughs> एक्झॅक्टली, मी मोजका अर्धा तास वगैरे केलेली आणि गाणं पण तेव्हाच मिळालं ना, ते लिपसिंग करायचं होतं. सो तो एक मेन जास्त टास्क होता, कारण डान्स खूप असा अवघड नव्हता जेवढं माझ्यासाठी पर्सनली लिपसिंग हा जास्त टास्क होता. आणि शूटच्या दिवशी अगेन अक्षयाची तब्येत थोडी ऑलरेडी खराब होती, त्याच्यामुळे आणि मी पण खूप, आम्ही सगळेच अख्खं क्रूच फटीग होतो, फिजिकली मेंटली असो. सो चॅलेंजेस तर होते, पण केलं आम्ही कसं बसं. आणि प्रचंड मला तर घाम येत होता, आताही येत आहे. <laughs> तो आता मी कसा मॅनेज केला माझा मला
घाम हा खूप कॉमन पॉइंट आहे, कारण तो सिद्धूला खूपच येतो.
खूप घाम गाळलाय आम्ही.
आमच्याकडे सेटवर सगळ्याच मुलांना खूप घाम येतो आणि वातावरण असं असल्या कारणाने शॉट प्रत्येक वेळेला थांबून तुम्ही स्वतःला वाळवू शकत नाही, त्यामुळे त्यातच जे कंटिन्यू करायला लागतं ना ते टास्क आहे खूप मोठा मोठा टास्क.
हा, ते तर आहे. पण आता सिद्धू, खऱ्या आयुष्यात कशी बायको हवी? आता गाणं करून झालं बायको हीच हवी, आता खऱ्या आयुष्यात कशी बायको हवी?
बायको नकोच.
आता अक्षय तू सांग की तू त्याला ओळखते, कशी बायको पाहिजे त्याला असं?
सांग सांग सांग.
सांग सांग सांग.
नाही, तू म्हणलीस त्याला ओळखते, आता जेवढं केवढं ओळखते त्याच्यावरनं मला असं वाटतंय की त्याला बायको नकोच आहे.
नकोच.
मी खरंच बोललो नाही, म्हणजे आता तरी असा काही विचार नाही अजून. आणि असं काही मी सेट पॅरामीटर्स असे नाही ठेवत की अशीच पाहिजे तशीच पाहिजे, जसं ऑर्गॅनिकली वाटेल तसं बघू पुढे, पण आता तरी काही अजिबात विचार नाही असं काही.
पण हे गाणं घरी पाहून घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या दोघांच्याही, ज्या सासूकडचे किंवा माहेरकडच्यांच्या घरी काय प्रतिक्रिया होत्या?
नाही, खूपच चांगल्या होत्या. मी खूप फ्रँकली बोलू नाही शकलो अजूनपर्यंत घरी, कारण आम्ही खूप शूटमध्ये असतो आणि मी फार आईचा फोन कटच करतोय कालपासून. सो पण ऑफकोर्स जेवढ्या मेसेजेसवरती आलंय, खूपच चांगल्या प्रतिक्रिया होत्या आणि व्हेरी ओव्हरवेल्म्ड.
खूप आवडतंय लोकांना गाणं, कारण मला असं वाटतंय की खूप ॲप्ट सिच्युएशनला ते गाणं आत्ता आलेलं आहे आणि ते सिद्धूकडनं येणं आणखीन लोकांसाठी आल्हाददायक आहे आणि त्यांना इतकं आवडतंय ते की ऑलरेडी सिद्धू खूप गोड दाखवला आहे आपण, तर त्यात तो तितक्याच गोड पद्धतीनं म्हणू शकतो की मला हीच बायको हवी. हे सिच्युएशनल इतकं कमाल बसलं आहे ना त्याला की त्यामुळे लोकांना ते खूप जास्त आवडतं आणि ऑफकोर्स त्यामुळे आमच्या घरच्यांनाही खूप आवडलं. सगळ्यांचीच खूप मेहनत आहे, झी मराठीची, सगळ्या टीमची, सिनेमॅटोग्राफर ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतलेत, गीतकार असतील, खूप चांगलं लिहिलं सुद्धा आहे, गायलं सुद्धा छान आहे, शूट खूप कमाल झालं आहे आणि खूप घाईत करून सुद्धा, म्हणजे आम्ही खूप हेक्टिक शेड्यूलमध्ये असताना सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं गाणं हँडल केलं, त्यामुळे मजा आली गाण्याला.
डेफिनेट.
किती दिवसात हे साधारण शूट झालं?
एक दिवस.
12 तास.
वा, 12 तासात अख्खं गाणं शूट केलं.
हो हो, येस.
आता खूप छान वाटतं आणि आता खरंच तो प्रेक्षकांचा अजून प्रतिसाद यायचा आणि तो नक्कीच येईल. पण जाता जाता ह्या गाण्याच्या काही ओळी तुमच्याकडनंच झाल्या पाहिजे असं मला वाटतं. जितक्या आठवतात तितक्या
फार छान गात नाही.
तरी.
आपल्याला नाही, मला ओळच आठवत नाहीये.
हीच हवी, हीच हवी मला बायको, हीच हवी, हीच हवी, हीच हवी मला बायको, हीच हवी बायको मुरलेल्या संसाराची गोडी नवी, हीच हवी, हीच हवी मला बायको, हीच हवी, हीच हवी, हीच हवी मला बायको, हीच हवी.
हीच हवी मला बायको, हीच हवी, हीच हवी, हीच हवी मला बायको, हीच हवी, मुरलेल्या सराची गोडी नवी, हीच हवी, हीच हवी मला बायको, हीच हवी, हीच हवी, हीच हवी मला बायको, हीच हवी.
वा वा वा, thank you so much. Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.